नागरिकांची गैरसोय होत असल्याने शेळगी तलाठी कार्यालयात कायमस्वरूपी तलाठीच्या नेमणुकीची मागणी. तलाठी एक आणि पदभार दोन ठिकाणचा. सोलापूर शहरातील हद्दवाढ भाग असलेल्या शेळगी परिसरात तलाठी कार्यालय असून या तलाठी कार्यालयात तलाठी दर आठवड्याच्या शुक्रवारीच येथे कामकाजासाठी उपस्थित असतात. त्यामुळे येथे येणारा नागरिक व वृद्ध महिला भगिनींची गैरसोय होत आहे. या तलाठी कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील शालेय विद्यार्थी, वृद्ध नागरिक व महिला भगिनींसाठी लागणारा उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला, शेताचा सातबारा उतारा, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना यासाठी लागणारी सर्व कागदपत्रे येथील तलाठीकडूनच वेळेवर मिळत नसल्याने येथील नागरिकांमधून प्रशासनाच्या विरोधात नाराजीचे सूर उमटत आहेत. तसेच शेळगी हे अंदाजे बावीसशे खातेदार असलेले तलाठी सज्ज आहे. तसेच येथील लोकसंख्येच्या मानाने येथे कायमस्वरूपी तलाठीची नेमणूक व्हावी, पण येथे कार्यरत असलेले तलाठीकडे शेळगी व अतिरिक्त पदभार म्हणून मजरेवाडीची जबाबदारी आहे. त्यामुळे सदरचे तलाठी यांना शेळगी या एकच सज्जाचा पदभार द्यावा, जेणेकरून येथील नागरिक, वृद्ध महिला व शालेय विद्यार्थी यांची सोय होईल, अशी मागणी परिसरातील नागरिकांनी मंगळवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास पत्रकारांशी बोलताना केली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.